जेवळीसह लोहारा कडकडीत बंद पाळत परभणी येथील झालेल्या संविधानाच्या प्रतिकृतीच्या निषेधार्थ जेवळीसह लोहारा कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. यामध्ये सहभागी झालेल्या सर्व व्यापाऱ्यांचे, नागरिकांचे, सर्वांचे भीमसैनिक म्हणून खूप खूप आभार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज, जय Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे महाराष्ट्र बंदच्या घोषणेला पाठिंबा देण्यासाठी जेवळी येथील भीमसैनिकासह संपूर्ण गाव कडकडीत बंद करून पाळण्यात येत आहे. त्या संदर्भामध्ये भीमसैनिक लोकांनी कडकडीत बंद पाळत सहकार्य केलेलं आहे. त्या ठिकाणी बघू शकता, बंदला जेवळी पूर्ण सहकार्य करत आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, महाराष्ट्र बंदला पाठिंबा देण्यासाठी जेवळी येथील सर्व व्यापाऱ्यांनी, ग्रामस्थांनी बंद पाळत निषेध नोंदवलेला आहे. येताना ही बाजू येते. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, पूर्णतः बंद पाळत गावकऱ्यांनी सहकार्य केलेलं आहे.
मेडिकल व बँक वगळता सर्व दुकाने बंद ठेवून गावकऱ्यांनी सहकार्य केलेलं आहे. सर्व भीमसैनिकांतर्फे जेवळी ग्रामस्थांचे, व्यापाऱ्यांचे मनापासून आभार.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. गेल्या दोन दिवसापूर्वी घडलेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी समस्त जेवळी ग्रामस्थ व भीमसैनिकांच्या वतीने गाव बंद पाळण्यासाठी तालुक्यातून, जिल्ह्यातून, ठिकठिकाणातून निषेध गाव बंद पाळत करत आहेत. त्याला सहकार्य म्हणून जेवळी ग्रामस्थांच्या वतीने व भीमसैनिकांनी केलेल्या आव्हानाला सहकार्य करत सर्व व्यापारी मंडळी असतील, जेवळी ग्रामस्थ असतील, यांनी आजच्या दिवसाचा बंद पाळून सहकार्य केलेलं आहे. आमची प्रशासनाला एवढीच विनंती आहे की तालुक्यामध्ये सकल भीमसैनिकांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला एवढीच विनंती करतो की घडलेल्या गंभीर प्रकाराबद्दल शासनानं दखल घेऊन जे दोषी असतील त्यांच्यावरती त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी व न्याय मिळवून द्यावा, एवढीच भीमसैनिकांच्या वतीने नम्र असं आवाहन करतो. सर्व भीमसैनिकांच्या वतीने घडलेल्या प्रकाराचा निषेध व्यक्त करून प्रशासनाने तात्काळ दोषीवरती कारवाई करावी, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि सर्वांना सप्रेम जय भीम.
जेवळी गावची मुख्य बाजारपेठ सुद्धा बंद करून सहकार्य करण्यात आलेलं आहे.